नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Learn with Joy with CN Patil YouTube channel. मे महिना सुरू आहे. भारतामध्ये लोकसभेचं निवडणुका सुरू आहेत. काही टप्पे झाले आहेत, काही टप्पे व्हायचे बाकी आहेत. याच्यामध्ये मतदान प्रक्रियेमध्ये आपल्या शिक्षक बंधू भगिनी आणि इतर डिपार्टमेंटच्या लोकांना कुठल्याही अडचणींना सामोरं जावं लागू नये म्हणून व्हिडिओ सिरीज तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण कालच्या व्हिडिओमध्ये असं पाहिलं की ज्यावेळेस आपण साहित्य घेतलं, ते साहित्य घेतल्यापासून तर आपल्या बूथवर जाईपर्यंत संध्याकाळपर्यंत आपल्याला कोणती कोणती कामं करायची आहेत ते आपण कालच्या व्हिडिओमधून पाहिलं. बऱ्याचशा कमेंट आल्या की सर मॉकपोलवर व्हिडिओ बनवा. आता आज सगळ्यात महत्त्वाचा विषय तो म्हणजे मॉकपोल कशा प्रकारे घ्यायचं, त्या दिवशी काय करायचं, हा व्हिडिओ आजच्या ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून दिलेली आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल परंतु अत्यंत महत्त्वाचा आहे. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमधला मॉकपोल आणि मशीन सील करणं हा सगळ्यात महत्त्वाचा भाग तो आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्याच्यानंतर आपण दिवसभर रिलॅक्स होतो. तर शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि जर समजा तुम्ही पहिल्यांदा चॅनलला भेट दिली असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे जेव्हा मी अशा प्रकारे नवनवीन माहितीची व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा सगळ्यात अगोदर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला प्राप्त होतील. बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओ आवडल्यास निश्चित लाईक करा मित्रांनो. तर बघूया आपण मॉकपोल व मशीन सीलिंग कशा प्रकारे करायचं. सकाळी आपण उठणार त्याच्या अगोदर एक तुम्हाला महत्त्वाची सूचना मी देऊ इच्छितो, डिस्क्लेमर आहे. सदरील व्हिडिओ हा केवळ मतदान प्रशिक्षणासाठी बनवण्यात आलेला असून यामागे दुसरा कोणताही हेतू नाही. व्हिडिओमध्ये दाखवण्यात आलेल्या जी काही कार्यप्रक्रिया आहे आणि माननीय निवडणूक आयोगाने जी काही सांगितलेली कार्यप्रक्रिया आहे याच्यामध्ये जर समजा काही फरक आढळून येत असेल तर माननीय निवडणूक आयोगाने सांगितलेले जे काही कार्यप्रक्रिया आहे तिचं पालन करावं, हे या ठिकाणी मी सगळ्यात अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो. ज्या दिवशी मतदान असतं, मतदानाच्या दिवशी सकाळी सगळेजण लवकर उठतात. मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी 1 2 3 आणि सगळेच कर्मचारी, कारण आपल्याला टेन्शन असतं. परंतु टेन्शन घेऊ नका आणि मला तरी वाटतं की शिक्षकाने अजिबात घाबरू नका, कारण शिक्षक घाबरला म्हणजे सगळ्यांनीच घाबरायला पाहिजे असं त्या ठिकाणी होतं. त्याच्यामुळे अगदी कुठल्याही प्रकारचं टेन्शन न घेता ही प्रक्रिया पार पाडा.
आणि तुमचं काम अगदी सुरळीत होईल. तर बघा मित्रांनो, सकाळी आपण लवकर उठतो तुमच्या वेळेनुसार. मतदानाच्या दिवशी EVM याबाबत करावयाच्या कृती आपण आजच्या याच्या व्हिडिओमधून step by step पाहणार आहोत. तर ज्या दिवशी मतदान असेल त्या दिवशी सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी प्रत्यक्ष मतदानाच्या 50 मिनिटे अगोदर मॉक पोल सुरू करायला आपल्याला निवडणूक आयोगाने सांगितलेले आहेत. वेगवेगळ्या मीटिंग्समध्ये तुम्हालाही सांगितलेलं असेल. तर मॉक पोलच्या वेळेस किमान 2 प्रतिनिधी उपस्थित असायला पाहिजेत. त्यांना आदल्या दिवशी रात्री संध्याकाळी भेटायला येतात तेव्हा सांगून ठेवा आणि हेही सांगून ठेवा, जर समजा तुमचे मतदान प्रतिनिधी उपस्थित राहिले नाहीत तरी सुद्धा आम्ही मॉकपोलला सुरुवात करू. तर 2 मतदान प्रतिनिधी 6 वाजून 10 मिनिटांनी उपस्थित असायला पाहिजेत. नसलेत तर 15 मिनिट वाट बघा आणि 6:25 ला मॉकपोल सुरू करा. घाबरू नका, बरोबर होईल. वेळ कमी राहिला मग कसं काय होईल, अजिबात घाबरू नका, होतो, बरोबर होतो तेवढ्या मिनिटात सुद्धा. तर आता EVM ची जोडणी कशी करायची? सगळ्यात BU ballot unit आणि VVPAT हे तुम्ही त्या मतदान केंद्रामध्ये ठेवा आणि ते कक्ष जे काही असतं त्याच्यामध्ये BU ची जोडणी VVPATला, बॅलेट युनिटची वायर VVPATला जोडायची, VVPATची वायर कंट्रोल युनिटला. हे कंट्रोल युनिट जे मतदान अधिकारी 3 नंबरकडे असतं ते त्याच प्रकारे त्याची मांडणी करून ठेवा. नंतर मग ते हलवतो आपण, वाकडं होतं तिकडं होतं, त्याच्यापेक्षा जेव्हा मॉकपोल करतात त्याच वेळेस तिथंच मांडणी करून ठेवा. BU plus VVPAT मतदान कक्षामध्ये ठेवा आणि CU हा मतदान अधिकारी 3च्या टेबलवर ठेवून द्या. हे बघा या पद्धतीने हा CU हा मतदान अधिकारी 3 नंबरच्या टेबलवर आणि हे VVPAT आणि बॅलेट युनिट या ठिकाणी मतदान कक्षामध्ये कंपार्टमेंट असतं बघा हे अशा पद्धतीने वोटिंग कंपार्टमेंट त्या ठिकाणी. तर आता ही जोडणी करायची आहे. तर ही जोडणी करताना VVPAT बघा आपण बघू शकतात की या पद्धतीने ती सगळी रचना असते. काही ठिकाणी 2 बॅलेट युनिट लागू शकतात, किती उमेदवार आहेत त्याच्यानुसार. जर समजा 2 उमेदवार असले तर ही जे काही पहिल्या नंबरचं जे काही बॅलेट युनिट आहे त्याची केबल इथून निघते आणि ती दुसऱ्या बॅलेट युनिटच्या मध्यभागी लावायची असते. बाकीच्या सगळ्या वरती असतात, परंतु हे जे काही 2 बॅलेट युनिट आहेत अशी जर वेळ आलीच तर याची केबल याच्या मध्यभागी, असं रेड टॅब असतो, ब्लॅक टॅब असतो, त्याच्यामुळे तिथं काही घाबरून जायचं नाही, उलट सुलट असं काही लागली तर याची केबल काढून इथं लावा, काढून नाही म्हणजे ही वायर इथून निघेल आणि इथं लावावी लागेल आपल्याला. रेड टॅबला रेड, ब्लॅक टॅबला ब्लॅक.
त्याच्यानंतर आता या दुसऱ्या BU ची केबल VVPATला लावायची. जर समजा तुमच्याकडे हे नसेलच, एकच बॅलेट युनिट असेल तर मग काही टेन्शनच नाही, असंही टेन्शन नाही, खूप मोठी काही जोडणी आहे असं काही नाही. तर बघा आता एकच आहे बॅलेट युनिट असं समजा तात्पुरतं. तर या बॅलेट युनिटची ही वायर निघाली इथून, ही बघा ही, आणि हे VVPATचं बॅक साईड आहे, ही VVPAT आहे त्याची बॅक साईड आहे. तिथं असं रेड आणि ब्लॅक, या वायरला पण रेड आणि ब्लॅक असतं. तर इथं या दोन क्लिप सारखं असतं, या दोन क्लिपला हलकसं दाबा आणि याच्यामध्ये बरोबर ते फिट होतं. अजिबात जास्त प्रेस करू नका, जोर लावू नका, जबरदस्ती करू नका. सहज या दोन पिना ज्या आहेत दोन साईडच्या, त्या बोटाने हलक्याशा दाबल्या की लगेच तिथं प्रेस जातात. हे बघा, या लावल्यानंतर हे असं दिसेल, हे रेडला रेड साईड, ब्लॅकला ब्लॅक साईड. ठीक आहे, हे झालं तुमचं BU ची वायर तुम्ही घेऊन गेलात आणि VVPATला लावली. कंपार्टमेंट मधलं इथलं काम संपलं. आता VVPATची वायर निघेल. हे बघा, ही VVPATची वायर निघाली, ही VVPATची वायर हातात आहे. ही तुम्ही घेऊन कुठे जाणार? या कंट्रोल युनिटकडे, जे मतदान अधिकारी 3 कडे असतं. मग याची वायर घेऊन या ठिकाणी तुम्हाला लावायची आहे. तशाच पद्धतीने रेड साईड आणि ब्लॅक साईड, तिथं मध्ये पण हे असं रेड साईड असते आणि इथं अशी ब्लॅक साईड असते, बरोबर. हे जे काही नॉब याचा स्विच आहे ते ऑफच आहे, ऑफच ठेवा अजून. आता या ठिकाणी हे जे काही VVPATचा हा कक्ष आहे इथं कंपार्टमेंट, याच्यामध्ये पेपर स्लिप नाहीत असं उपस्थित प्रतिनिधींना दाखवून द्या. मात्र एकही पेपर स्लिप नाही हे दाखवून द्या, म्हणजे रिकामा आहे. ठीक आहे. आता VVPATचा जो काही काळा नॉब आहे तो व्हर्टिकल करा. हे बघा असा आडवा आहे तो, त्याला तुम्हाला उभा करायचा आहे. बघा ह्या जसा फिरतोय हा बाण त्या प्रकारे, इकडच्या साईडने असा फिरवू नका, होणार पण नाही, तिथं लॉक असतो, तुटेल. त्याच्यापेक्षा अगदी सोपं या पद्धतीने अँटी क्लॉकवाईज घड्याळाचे काटे जसे फिरतात त्याच्या उलट दिशेने असा तुम्हाला वरती घ्यायचा आहे. मग तो असा दिसेल, असा उभा राहील. ठीक आहे. CUचा स्विच आता ऑन करून घ्या. हा बघा, हा स्विच ऑफ आहे, ऑन केल्यानंतर तो वरती राहील, थोडासा कट असा आवाज येईल. त्याच्यानंतर EVM is on अशा प्रकारे त्या EVM वर दिसेल, ग्रीन लाईट लागेल. आणि त्याचबरोबर इकडे या VVPAT मधून ह्या स्लिप, 7 स्लिप पडायला सुरुवात होतील. त्या कट होऊन खाली पडतात, लाईट लागतो थोडा वेळ.
आता या तुमच्या कंट्रोल युनिटवर असे मेसेज येतील, डेट दाखवेल, टाइम दाखवेल, बॅटरी किती आहे ते सगळं काही दाखवेल. सगळ्या सगळ्या बाबी बघून घ्या, घाई करू नका. त्याच्यानंतर टोटल बटन दाबून 0 मतांची खात्री करा. सगळ्यांना उपस्थित प्रतिनिधींना दाखवून द्या. हे टोटल बटन आहे इथं, हे टोटल बटन दाबा आणि टोटल बटन दाबल्यानंतर बघा टोटल पोल्ड वोट्स 0 ही अशी सगळ्यांना दाखवून द्या. मतदान प्रतिनिधी असतील त्यांना पण दाखवून द्या. नंतर बॅलेट युनिटवर किमान 50 मतं द्या. हे आहे मॉक पोल. मतदान कक्षामध्ये प्रतिनिधी यांनी पीओ समक्ष मते द्यायची आहेत. ते पोलिंग एजंट आहेत, त्याच्यानंतर मतदान प्रतिनिधी 1 2 3, त्याच्यानंतर केंद्राध्यक्ष, या सगळ्यांच्या समोर आपल्याला 50 मतं द्यायची आहेत. ज्या पद्धती नोटालाही मत द्या, सगळे जे काही उमेदवार आहेत त्यांना मतं द्या. दिलेल्या मतांची जी काही नोंद आहे ती एका कागदावर लिहून ठेवा. नावं लिहा, नावं लिहून त्या ठिकाणी कोणाला तुम्ही किती मतदान केले ते पण लिहून घ्या. म्हणजे तुम्हाला जेव्हा काउंटिंग करायचं तेव्हा त्याचं टॅली करावं लागेल. बघा टोटल पोल्ड वोट्स 50, 50 आपण मतं दिलीत. सीयूचं क्लोज, आता काय करा, सीयूचं क्लोज बटन दाबा. हे कंट्रोल युनिट आहे ना, त्याचं जे काही हे क्लोज बटन आहे, हे क्लोज बटन दाबा. हे बघा, हे आहे फक्त, हे या ठिकाणी दिसतंय, हा बाण आहे ग्रीन, या क्लोज बटनला प्रेस करा. ते प्रेस केल्यानंतर पोल क्लोज्ड असा मेसेज येईल. आता तुम्ही बॅलेट दिलं, मतदान केलं तरी होणार नाही. आता पुढची स्टेप, याच्यामध्ये काय करा, सीयूचं रिझल्ट बटन दाबा. रिझल्ट बटन दाबून PRO ने उमेदवार निहाय मिळालेल्या मतांची नोंद घ्यावी. हे बघा इथं रिझल्ट बटन असतं प्रिंटच्या वरच्या साईडला रिझल्ट बटन, तर हे रिझल्ट बटन दाबा. रिझल्ट बटन दाबल्यानंतर आपल्याला टोटल पोल्ड वोट्स 50, त्याच्यानंतर पहिल्याला किती, दुसऱ्याला किती, बघा कॅन्डिडेट 5 ला वोट्स 3 दिलेले आहेत. हे सगळं काही दिसेल, हे नोंद करा. म्हणजे तुम्ही जी काही अगोदर दिलेले मतं आणि ह्या मशीन दाखवतो ते मतं हे सारखी आहेत की नाही ते टॅली होईल. तेव्हा उपस्थित प्रतिनिधींना, जे काही उमेदवाराचे प्रतिनिधी आहेत त्यांना खात्री होईल की मतदान दिलेलं बरोबर होतं. ठीक आहे. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे मित्रांनो की क्लिअर करा मशीन. तुम्ही पहिले क्लोज केलं, रिझल्ट दाबला, CRC, CU clear करा, CRC करा. बऱ्याच वेळेस हे आपण घाईमध्ये टेन्शनमध्ये विसरून जातो आणि होतं काय, मग ते तसंच सील होतं आणि ते 50 मतं मशीनमध्ये तशीच राहतात. मग सगळा गोंधळ होतो, घाम येतो. त्याच्यापेक्षा आपण काय करा, रिझल्ट दाबल्यानंतर आपली टॅली झाल्यानंतर लगेच काय करा, क्लिअर करा. डिलीटिंग, इथं थोडासा लॉंग बीप येतो म्हणजे मशीन पुसतं येते. Polled votes, deleting polled votes. त्याच्यानंतर व्हीव्हीपॅटच्या ड्रॉप बॉक्स मधून बॅलेट स्लिप बाहेर काढा. इथून ह्या जे काही 50 अधिक 7, अगोदर 7 पडल्या त्या, तुम्ही 50 मतदान केलं, त्या 57 स्लिप या बाहेर काढा. त्या बाहेर काढल्यानंतर आपल्याला उमेदवार निहाय स्लिपची मोजणी करून घ्या.
मॉकपोलचा रिझल्टची ताळमेळ करा. मग आता तुम्ही कोणाला किती मतदान दिली त्या स्लिपवरून बघा. तुम्ही सुरुवातीला जेव्हा नोंद केली होती ते, त्याच्यानंतर बॅलेट युनिटमध्ये जे प्रत्येक उमेदवाराला मिळालेली मतं आणि आता जी स्लिप निघाल्या त्या, या तिघांची टॅली व्हायला पाहिजे. उमेदवाराच्या प्रतिनिधीला पण दाखवून द्या. मॉकपोलचा रिझल्टची ताळमेळ घ्या, पेपर स्लिप काउंट करा, सीयू रिझल्ट काउंट करा. प्रतिनिधींनी बीयू वर केलेल्या मतदानाची पीओने केलेली उमेदवार निहाय मतांची नोंद घ्या आणि ती नोंद घेतल्यानंतर पुन्हा टोटल बटन दाबून 0 मतांची खात्री करा. व्हीव्हीपॅटच्या ड्रॉप बॉक्समध्ये पेपर स्लिप नसल्याचे उपस्थित प्रतिनिधींना दाखवून द्या की आता सगळं काही आम्ही क्लिअर करतो आहेत, आता सगळं आपल्याला नव्याने सुरू करायचं आहे. आणि हे टोटल म्हणजे तुम्ही जर ऑलरेडी रिझल्ट दाबून क्लिअर केलं असेल, क्लिअर केल्यानंतर जर आता टोटल बटन दाबलं तर तिथं 0 मतं यायला पाहिजेत. ड्रॉप बॉक्स मधले सगळे पेपर स्लिप पण काढल्या गेल्यात व्हीव्हीपॅट मधून. आता त्याच्यामध्ये सीयूचा स्विच बंद करा. हा बघा, हा सीयूचा स्विच बंद करा. हा बंद परिस्थितीतच आहे, असा खाली असतो, बंद असतो तेव्हा, कारण आता सीलिंग करायचंय मशीन. हे तुमचं आतापर्यंत मॉकपोल झालं. मॉकपोल झाल्यानंतर आता आपल्याला मशीन सील करायचंय. सीयू मतदानाकरता आता सील करायचं आहे. हा सीयू कंट्रोल युनिट, याचा हा पहिला कप्पा उघडल्यावर ते असं दिसतं आणि दुसरा कप्पा उघडल्यावर अशा प्रकारे दिसतं. आता हे मशीन आपल्याला सील करायचंय ते या ए आणि बी पट्टीने. पूर्वी ABCD आणि अजून ग्रीन सील होता, ते दोन कमी होऊन फक्त आता एवढी छोटीच पट्टी आहे, ए आणि बी, एवढी छोटी पट्टीने आपल्याला सील करायचं आहे. त्याच्यानंतर स्पेशल टॅग AB पट्टी, याच्यावर मतदान प्रतिनिधी, PRO, मतदान अधिकारी यांच्या सह्या घ्या आणि सील करा. तो जो काही तुमचा बूथचा क्रमांकाचा सील असतो तोही मारा, सगळ्यांच्या सह्या घेऊन घ्या आणि हे सगळं काम करून आता ते सील करायला सुरुवात करा. व्हीव्हीपॅटच्या ड्रॉप बॉक्समध्ये ॲड्रेस टॅगने सील करा. जो काही व्हीव्हीपॅटचा ड्रॉप बॉक्स असतो, हा बघा, हा जिथून तुम्ही स्लिप काढल्या होत्या, तोही ॲड्रेस टॅगने मतदान प्रतिनिधी, PRO यांच्या सह्या घ्या, मतदान अधिकारी यांच्या सह्या घ्या आणि तो पण सील करून घ्या. आता आपल्याला प्रत्यक्षामध्ये हे जे काही मशीन आहे ते सील करायचं आहे. हे सील कसं करायचं ते आपल्या महाराष्ट्रातील एका माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांनी दाखवून दिलेला आहे. तो 7 ते 8 मिनिटांचा व्हिडिओ बघा, अगदी सुंदर पद्धतीने मशीन कशा प्रकारे सील करायचं ते दाखवलेलं आहे. ते बघा, तुमचं मशीन सील करा आणि अगदी बिनधास्त व्हा. बघा तर मग हा
प्रत्यक्ष मतदानासाठी मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी सुरुवातीला कंट्रोल युनिटवरील पॉवर स्विच हा ऑफ करण्यात यावा.
त्यानंतर रिझल्ट सेक्शनचा दरवाजा उघडण्यात यावा. रिझल्ट सेक्शनचा हा बाहेरील दरवाजा उघडलेला आहे. त्याच्यानंतर हा रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा उघडण्यात आलेला आहे. या निवडणुकीमध्ये आपण जे सील यासाठी वापरणार आहोत त्याच्यामध्ये हे ग्रीन पेपर सील आहे, जे रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला बसवण्यात येईल आणि या बाजूला त्याच्या पाठीमागील बाजूला ए आणि बी असे दोन लेटर्स मार्क केलेले आहेत. त्याचबरोबर एक ग्रीन आणि एक रेड असे दोन मार्क आहेत. ज्यावेळेला आपण आतील दरवाजाला हे ग्रीन पेपर सील बसवू त्यावेळेला जो ग्रीन मार्क आहे तो रिझल्ट सेक्शनच्या रिझल्ट या बटनावरती येईल, तर जो रेड मार्क आहे तो या प्रिंट बटनावरती येईल. अशा पद्धतीनं आपल्याला बसवायचा आहे. या निवडणुकीमध्ये आपण हे AB seal वापरणार आहे. यापूर्वी आपण वापरत असलेलं स्ट्रीप सील किंवा ABCD seal हे आपण या निवडणुकीमध्ये वापरणार नाही, याची आपण नोंद घ्यावी. त्याचबरोबर दुसरा एक फ्लॅट नियम म्हणून आपल्यासाठी सांगतो की ज्या ज्या प्रकारचे सील आपण मतदान यंत्र मोहरबंद करण्यासाठी किंवा मतदान साहित्य मोहरबंद करण्यासाठी वापरतो त्या प्रत्येक सीलवरती मतदान केंद्राध्यक्ष यांना विभेदक चिन्ह मारावं. त्याचबरोबर मतदान केंद्राध्यक्षांना स्वतःची स्वाक्षरी करावी आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्यात. ही प्रक्रिया आपण सर्व सीलच्या बाबतीमध्ये किंवा जे आपण मोहरा वापरतो त्या सर्वांच्या बाबतीमध्ये ही आपण लक्षात ठेवावी. रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा सील करण्यासाठी ग्रीन पेपर सील वापरण्यापूर्वी याच्यावरती आपण विभेदक चिन्ह हे मारण्यात यावं. या पद्धतीनं ग्रीन पेपर सीलवरती विभेदक चिन्ह हे उमटवलेलं आहे. मी आपल्यासाठी आणखी एक सूचना करू इच्छितो. जसं मी सांगितलं की सर्वच प्रकारच्या सीलवरती मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी करावी, त्याचबरोबर मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात याव्यात. त्याचप्रमाणे प्रत्येक सीलवरती आणि निवडणुकीमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्रत्येक फॉर्मवरती आणि पाकिटावरती मतदान केंद्राध्यक्ष यांनी विभेदक चिन्ह मारावं आणि हे विभेदक चिन्ह कागदपत्रावर मारण्याची कारवाई मतदान केंद्राध्यक्ष आणि सर्व मतदान अधिकारी यांनी मतदानाच्या आदल्या दिवशी करावी. अशा प्रकारे विभेदक चिन्ह मारलेलं आहे. त्याच्यानंतर सर्व उपस्थित मतदान प्रतिनिधी यांनी ग्रीन पेपर सीलवरती स्वाक्षऱ्या केलेल्या आहेत. मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वाक्षरी केलेली आहे. आता हे सील आपल्याला अशा पद्धतीनं बसवायचं जेणेकरून हे बसवत असताना रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला बसवायचं आहे. हे बसवत असताना ए बाजू जी आहे ती वरच्या बाजूला राहील. त्याचबरोबर ग्रीन पेपर सीलचं जे ग्रीन मार्क आहे तो या रिझल्ट बटनावरती येईल आणि रेड मार्क जो आहे तो या प्रिंट बटनावरती येईल. अशा पद्धतीनं ग्रीन पेपर सील रिझल्ट सेक्शनच्या आतील दरवाजाला आपण बसवलेलं आहे. आता हे बसवल्यानंतर रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा हा आपल्याला सील करायचा आहे. यासाठी या ठिकाणी असलेल्या छिद्रातून आपण हा दोरा ओवून घ्यावा. त्याचबरोबर याला एक क्लोज not द्यावी आपण, त्यामुळं सील आणि हा दोरा हलणार नाही. त्याचबरोबर या ठिकाणी आपण स्पेशल टॅग हा सील करणार आहे, तो क्लोज बटनाच्या स्पेसमध्ये बसवणार आहे. त्याच्यावरती सील लावण्यासाठी आवश्यक स्पेस आवश्यक आहे, म्हणून या दोऱ्याला आपण या ठिकाणी एक स्पेस गार्ड द्यावी. स्पेस गार्ड दिल्यानंतर त्याच्यामध्ये हा स्पेशल टॅग आहे, ह्या स्पेशल टॅगवरती हा जो स्पेस आहे हॉलो हा क्लोज बटनावरती बसवण्यासाठी या पद्धतीने ठेवलेला आहे. याच्यावरती या स्पेशल टॅगचा क्रमांक नमूद केलेला आहे. याच्यावरती आपण ज्या कंट्रोल युनिटसाठी आपण हा स्पेशल टॅग वापरत आहात त्याचा क्रमांक नमूद करावा. हा स्पेशल टॅग दोऱ्यामध्ये होऊन या ठिकाणी सील करण्यात यावा. स्पेशल टॅग लावत असताना या ठिकाणी असलेला जादाचा दोरा एकतर कट करावा आणि जो शिल्लक राहील तो या ठिकाणी लाखेच्या सीलमध्ये जाईल अशा पद्धतीने सील करावा. स्पेशल टॅगवरती लाखेचं सील करत असताना ते मशीनवर पडणार नाही याची आपण काळजी घ्यावी आणि त्यासाठी आपल्याला उपलब्ध करून दिलेला आलेला पुट्ट्याचा वापर आपण त्या ठिकाणी करावा आणि या पुट्ट्याचा वापर करून स्पेशल टॅगवरती लाखेचं सील करावं. अशा प्रकारे स्पेशल टॅगवरती सर्व उपस्थित प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेतल्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांना स्वाक्षरी केलेली आहे. त्यानंतर याच्यावरती आता सांगितल्याप्रमाणे लाखेचं सील केलेलं आहे, त्यासाठी या पुट्ट्याचा वापर केलेला आहे. स्पेशल टॅगवरती सील केल्यानंतर हे स्पेशल टॅग या क्लोज बटनाच्या बाजूला अशा पद्धतीनं बसवण्यात यावं जेणेकरून क्लोज बटन हे रिकामं राहील आणि ज्यावेळेला मतदान संपल्यानंतर मतदान यंत्र मतदानासाठी बंद करायचे त्यावेळेला आपल्याला रिझल्ट सेक्शनचा वरील क्लोज कॅप काढून हे क्लोज हे बटन आपल्याला दाबता येईल. अशा प्रकारे स्पेशल टॅगनं रिझल्ट सेक्शनचा आतील दरवाजा सील झालेला आहे. त्यानंतर रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा बंद करण्यात यावा. हा दरवाजा बंद केल्यानंतर तो आपण ॲड्रेस टॅगच्या साहाय्यानं सील करून घ्यावा. अशा प्रकारे रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा हा ॲड्रेस टॅग लावून सीलबंद करण्यात आलेला आहे. या ॲड्रेस टॅगवरती विभेदक चिन्ह उमटवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधी यांच्या स्वाक्षऱ्या घेण्यात आलेल्या आहेत आणि मतदान केंद्राध्यक्ष यांनी स्वतःची स्वाक्षरी केलेली आहे. हा ॲड्रेस टॅग पुन्हा बॅलेट युनिटला अशा प्रकारे टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स करण्यात यावा.
अशा प्रकारे कंट्रोल युनिटचा रिझल्ट सेक्शनचा बाहेरील दरवाजा ॲड्रेस टॅग लावून सील केलेला आहे. त्यानंतर ॲड्रेस टॅग हा अशा पद्धतीनं टिक्सोच्या सहाय्यानं फिक्स केलेला आहे, जेणेकरून हा फाटणार नाही किंवा खराब होणार नाही. आता हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती ग्रीन पेपर सील दिसत आहे. ए बाजू वरच्या बाजूला आहे, बी बाजू खाली आहे. ग्रीन पेपर सीलच्या ए या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि हा ए भाग हा रिझल्ट सेक्शनच्या बाहेरील दरवाजावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा. त्यानंतर ग्रीन पेपर सीलच्या बी या लेटरवरील वॅक्स पेपर काढण्यात यावा आणि बी हा भाग ग्रीन पेपर सीलच्या ए भागावरती अशा पद्धतीनं चिकटवण्यात यावा.
मशीन कशा प्रकारे सील करायचं ते आपल्याला माननीय अधिकाऱ्यांनी दाखवून दिलेलं आहे. अगदी उत्तम पद्धतीने, कुठलीही अडचण आपल्याला त्याच्यामध्ये येणार नाही. साहेबांचे आपण धन्यवाद मानूया. त्याच्यानंतर मित्रांनो, मॉकपोलच्या वेळेस व्हीव्हीपॅटमधून जे काही निघालेल्या सर्व पेपर स्लिप असतील, 7 अधिक 50 अशा 57, त्याच्यावर मॉकपोल स्लिप असा शिक्का मारा. जो आपल्याला मॉकपोल स्लिप अशा प्रकारचा शिक्का असतो तो मारून घ्या. त्याच्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष यांनी सह्या करून घ्या. सर्व पेपर स्लिप 57 काळ्या पाकिटात टाका. काळे पाकिट पिंक पेपर सीलने सील करा. काळ्या पाकिटावरील तपशील नोंदी असतील, मतदान केंद्र क्रमांक, नाव, दिनांक, आवश्यक सह्या या सगळ्या माहिती अचूक भरा. आणि ही जी काही पिंक सील आहे, पिंक पेपर आहे, याच्याने जिथं आपण त्या पेपर या ब्लॅक हे जे काही पाकिट आहे त्याला चिटकवतो, त्याच्यावरती म्हणजे सील करण्यासारखं या पिंक पेपरने अगोदर डिंकाने तो फोल्ड करून तो चिटकवल्यानंतर वरून ही पिंक पेपर याच्याने सील करून घ्या. सील केल्यानंतर मॉकपोल सर्टिफिकेट हे अचूक तयार करा, ज्याच्यामध्ये मॉकपोल घेतलं, कुठल्याही प्रकारे फरक आढळून आला नाही वगैरे वगैरे जे काही असेल ते सगळं भरून द्या. आपल्याला एका पुस्तिकेमध्ये ते दिलेलं आहे. ॲनेक्चर 21 असेल किंवा आता बदल झाला असेल तर ॲनेक्चर वेगळं असू शकतं. त्यानंतर सीयूचा स्विच ऑन करा, कारण आता सगळे काही सुरू झालंय. आपल्याला 7 वाजण्याच्या अगोदर 2, 4, 5 मिनिट का असेना पण आपल्याला हे रेडी ठेवावं लागेल, कारण 7 वाजता पहिला जो काही मतदान करायला एखादा व्यक्ती आला असेल त्याच्यासाठी आपल्याला 7 वाजता ते रेडीच ठेवावं लागेल. हे सीयू सील झाल्यानंतर असं दिसेल सगळं. त्याच्यानंतर ही जोडणी मी परत सांगत नाही, तर हे अशा पद्धतीने ते सगळं काही कंपार्टमेंटमध्ये ठेवून रेडी करा. आता आपल्याला मतदान पूर्ण झाल्यानंतर संध्याकाळी 6 वाजता रांगेतील शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर जेव्हा हा 6 वाजता पण असू शकतो, त्याच्यानंतर जर 6 वाजता रांग लागलेली असेल ऑलरेडी तर तो उशीर पण होईल. त्याच्यामुळे 6 वाजता म्हणजे मी शेवटची वेळ सांगितलेली आहे तुम्हाला. सीयू वरील टोटल बटन दाबून एकूण मतांच्या संख्येची नोंद करा. टोटल बटन दाबून घ्या. ते 17C मध्ये अनुक्रमांक 6 वर केंद्राध्यक्षांची दैनंदिनीमध्ये, अनुक्रमांक 10च्या चौथ्यामध्ये आणि अजून कुठे कुठे इतर सगळ्या आवश्यक ठिकाणी ते नोंद करून घ्या किती मतदान झालं. मतदान प्रतिनिधी 2 कडे जी काही पुस्तिका असते त्याच्यामधला आकडा, मतदान प्रतिनिधीकडे 1 कडे जी काही यादी असते त्याच्यातला आकडा, हा सगळा एक आला पाहिजे टोटल बटन दाबल्यानंतरचा आकडा. आता सीयूचं बटन क्लोज करा. सीयूचं बटन क्लोज करण्यासाठी कुठल्याही प्रकारे काही उघडावं लागत नाही. फक्त हे जी काही काळी कॅप आहे ही इथली, तिला फक्त वरती घ्या आणि वरती घेतल्यानंतर हे असं क्लोज बटन जे आहे ते वरून प्रेस करा. फक्त टच झालं आणि क्लोज झालं नाही तर प्रॉब्लेम येऊ शकतो. व्यवस्थित क्लोज व्हायला पाहिजे. ते क्लोज झाल्यानंतर अशा प्रकारचा मेसेज येतो, पोल क्लोज. आता कोणीही बॅलेट दिल्यानंतर मतदानाचा प्रयत्न केला तर तो होऊ शकणार नाही पोल क्लोज झाल्यानंतर. आता बंद झालेलं आहे मशीन, शांतता झालेली आहे. आता सीयूचं स्विच बंद करा. हे स्विच बंद करून घ्या, कारण दुसऱ्या ज्या दिवशी काही असेल रिझल्ट ज्या दिवशी, तेव्हा हे मशीन सुरू राहायला पाहिजे तो रिझल्ट दाखवण्यापुरतं, त्याच्यामुळे त्याची बॅटरी राहायला पाहिजे. तर याला सील करून घ्या, सॉरी स्विच बंद करा. बंद हा खालच्या स्थितीत असतो. व्हीव्हीपॅटचा नॉब आडवा करून घ्या. आता हा बघा अशा प्रकारे उभा होता. मी सुरुवातीला उभा करतानाच तुम्हाला असा बाण दाखवला होता. आता बघा तो या दिशेने आहे, त्यावेळेस तो असा होता. आता अशा खालच्या दिशेने करा, बंद केल्यावर तो असा दिसेल. आता बीयू आणि व्हीव्हीपॅटची केबल काढून घ्या. या सगळ्या केबल जे काय त्या हळू, घाई करू नका, याच्या कोणत्या क्लिप तुटण्याची शक्यता असते म्हणून हळूवारपणे काढा. आणि व्हीव्हीपॅटची बॅटरी शक्य असेल तर काढून घ्या, शक्य असेल तुमच्याकडून. काढण्याची एकदम सोपी पद्धत आहे बघा. या साईडला इथं बोट लावा आणि बाहेरच्या साईडला ओढा. इकडच्या साईडला काही करू नका, इकडे काही नसतं. इथं पिनांसारखं असतं, 3 पिना असतात. या व्हीव्हीपॅटच्या मध्ये 3 असे होल असतात आणि त्याच्यामध्ये त्या 3 पिना जातात, चार्जरच्या पिना जशा जातात त्या पद्धतीने. त्याच्यामुळे या साईडला घेऊन हलकासा बाहेरच्या साईडला ओढा.
ते तुटण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे कुठेही ओढू नका. इकडच्या साईडला ओढलं, कितीही ओढलं तरी तुमच्याकडून बॅटरी निघणार नाही या साईडला. त्याच्यामुळे इकडच्या साईडने हलकसं बाहेरच्या साईडला ओढा, म्हणजे ती व्हीव्हीपॅटची बॅटरी एकदम व्यवस्थित निघते. नसेल निघत तर राहू द्या, जिथं तुम्ही साहित्य जमा करणार तिथं ते अधिकारी काढून घेतील. त्याच्यानंतर CU BU VVPAT carrying केसमध्ये ठेवा. या त्याचे त्याचे कॅरिंग केस आहेत, त्याच्यामध्ये सर्व कॅरिंग केसला ॲड्रेस टॅगने सील करा. या या ठिकाणी ॲड्रेस टॅग लावा, CUला, BUला, VVPATला सगळ्या ठिकाणी ॲड्रेस टॅगने सील करून घ्या. तर अशा पद्धतीने तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण होईल आणि कुठल्याही प्रकारे टेन्शन न घेता मी 100% गॅरंटीने सांगतो, तुम्ही व्हिडिओ एकदा जर व्यवस्थित पाहून घेतला तर मला नाही वाटत कुठली अडचण तुम्हाला येईल. या ठिकाणी मी थांबतो. पुन्हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. त्याच्यामध्ये सगळे फॉर्म्स कसे कसे भरायचेत आणि कोणते फॉर्म्स कुठे कुठे कसे जमा करायचे तो व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तोपर्यंत थांबूया. Thank you.